नमस्कार, मी Raghavendra fertilizers private limited कोल्हापूरमधून बोलतो आहे. ऊस उत्पादनवाढीमध्ये फवारणी हा खूप महत्त्वाचा भाग असतो आणि योग्य फवारण्या जर झाल्या तर ऊसाला आपल्याला चांगली उत्पादन वाढ मिळू शकते. Raghavendra fertilizers private limited Kolhapur यांनी ऊसाचं एक कॉम्बो किट विकसित केलेलं आहे. तुम्ही बघताय की कॉम्बो किट, या कॉम्बो किटमध्ये एकूण तीन फवारण्या आहेत. ज्या फवारण्या आम्ही दाखवतो कशा आहेत फवारण्या. अशा प्रकारच्या तीन फवारणी किट फवारण्यांचं हे किट आहे. ही यातली दुसरी फवारणी आहे, ही पहिली फवारणी आहे आणि ही तिसरी फवारणी आहे. पहिली फवारणी ऊस लागवड झाल्यानंतर साधारण तीन आठवड्यानंतर आणि रोपं लावली असतील तर पंधरा दिवसांनी किंवा खोडवा असेल तर ऊस तुटल्यानंतर पंधरा ते तीन आठवड्यांनी पहिली फवारणी करायची आहे. या पहिल्या फवारणीमध्ये जे घटक आहेत ते म्हणजे six B A, I B A, का सगळे six B A, I B A, नंतर potassium salt of phosphonic acid एकोणीस एकोणीस एकोणीस, चिलेटेड मायक्रोन्यूट्रियंट या प्रकारचे घटक या पहिल्या फवारणीमध्ये आहेत. हे सर्व घटक आठ ते दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्यातलं दोन लिटर पाणी जे द्रावण तयार होईल ते एका पंपासाठी वापरायचं. अशा प्रकारची पहिली फवारणी ही या किटमधली आहे. ही दुसरी फवारणी आहे. ही पहिल्या फवारणीनंतर साधारण तीन आठवड्याच्या कालावधीनंतर घ्यायची आहे. याच्यामध्ये जे घटक आहेत ते म्हणजे जी ए, सिलिकॉ, नंतर potassium salt of phosphonic acid, chelated micronutrient आणि बारा एकसष्ट हे घटक यात आहेत. साधारण बारा ते चौदा लिटर पाण्यामध्ये हे सर्व घटक मिक्स करून घ्यायचे आणि जे द्रावण तयार होईल त्या द्रावणातले दोन लिटर एका पंपासाठी याप्रमाणे दुसरी फवारणी करायची. पहिल्या फवारणीनंतर तीन आठवड्यानंतर फवारणी आहे. तिसरी फवारणी प दुसऱ्या फवारणीनंतर साधारण तीन आठवड्यांनी म्हणजे वीस एकवीस दिवसानंतर घ्यायची आहे. यामध्ये असणारे जे घटक आहेत यात मास्टर चार्जर आहे, ज्याच्यात सी सीवीड, फुलविक, ॲमिनो ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड याचं कॉम्बिनेशन आहे. नंतर सिलिका आहे, जी ए आहे, नंतर potassium salt of phosphonic acid आहे, चिलेटेड मायक्रोन्यूट्रियंट आहे आणि बारा एकसष्ट आहे. अशा प्रकारच्या या तीन फवारण्या एका किटमध्ये आम्ही देत आहोत. त्या तीन फवारण्यांचा खूप फायदा होतो. साधारण पाच ते सहा टन एकरी उत्पादन वाढ यामुळं अपेक्षित आहे. हे किट एक एकराचं आहे. हे सगळे जे घटक आहेत ते जर दुकानात विकत घ्यायला गेलं घेतलं तर साडेचार हजार रुपये साधारण खर्च येतो. पण आम्ही ही किट आपल्यासाठी फक्त बत्तीसशे रुपयात पोच आपल्याला घरपोच देत आहोत. या किटचा वापर करा आणि ऊसामध्ये उत्पादन वाढ कसे मिळते याचा स्वतः अनुभव घ्या. धन्यवाद.